Good morning. आज आहे सॅटरडे आणि आज आमच्या इथे कुठे बाहेर नाही जाऊ शकत आहे, कारण की आज पाऊस पण आहे आणि खूप जास्त वारा आहे आज आणि उद्या नाईन्टी वन पर्सेंट पाऊस आहे. आणि इथे एक चांगलं आहे, इथे कसं आहे की ज्या दिवशी ते सांगतात की आज पाऊस, उद्या पाऊस पडणार आहे, ह्या टायमिंगला पडणार आहे, त्याच्यानंतर आज थंडरस्टॉर्म होणार आहे आणि हा हा त्याचा टाइम आहे, तर तो एक्झॅक्टली त्या टायमिंगला पाऊस पडणारच पडणार. त्यामुळे हे क्लायमेट म्हणजे वेदरचं जे इथे आहे ते खूप परफेक्ट आहे. त्यामुळे लोक वेदर बघूनच बाहेर निघतात. म्हणजे आजचा विंडचा जो स्पीड काय आहे, त्याच्यानंतर आज रेन होणार आहे की नाही, त्याच्यानंतर आज जेव्हा समर चालू होतं तर हीट वेव्ह आहे का वगैरे, हे सगळं बघूनच बाहेर निघतात. आणि प्लस ते परफेक्ट असतं, असं नाही की त्याच्यामध्ये जे सांगितलंय आणि आज पडणार नाही. आणि टायमिंगही असतो की आता समजा त्यांनी सांगितलंय की आज रात्री आज दुपारी दोन वाजता पाऊस पडणार आहे, तर तो दोन वाजता पडणारच पाऊस, असं आहे इथे. त्यामुळे वेदरचं खूप चांगलं आहे. तर आज वेदर खराब आहे तर आज कुठे बाहेर नाही जाऊ शकत आहे. तर आता मस्तपैकी मी रात्री, मला काल समजलेलंच होतं की वेदर आज असं आहे, तर मी रात्री म्हटलं मग इडलीचं पीठ ठेवूया. मग छान असं रात्री इडलीचं पीठ करून ठेवलं फर्मेंट व्हायला आणि आता ते छान असं पीठ आलंय आणि आता आम्ही इडल्या इथे केल्या आहेत. मी काय पूर्ण रेसिपी नाही शेअर केली, इडलीची रेसिपी तर सगळ्यांनाच माहिती असते. फक्त आम्हाला पीठ ठेवण्यासाठी इथे कसं थंडीत पीठ येत नाही, तर मी अवनमध्ये पीठ ठेवते आणि अवन लाईट ऑन करून ठेवायची, म्हणजे पीठ चांगलं येतं. यू एसमध्ये जर तुम्ही पहिल्यांदा आलायत आणि आप कधी पीठ ठेवते वेळी जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही असंच करा, अवनमध्ये पीठ ठेवा आणि एकदमच ज्या ठिकाणी थंडी असेल ते ते थोडासा अवन प्रीहीट करायचा आणि पीठ ठेवायचं आणि रात्रभर अवन लाईट जी आहे ती चालू करून ठेवायची. पीठ खूप छान येतं. आता मी माझं पीठ दाखवते. हे बघा, छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे आणि इडल्याही एकदम मस्त बनल्या आहेत. <laughs> एक पहिला जो लॉट आहे तो काढून झाला, तो अर्धा संपला पण. तर हा बघा इडल्या एकदम अशा, हे बघा पहिला जो लॉट आहे तो काढून झाला, अर्धा संपला पण. आणि इडल्या एकदम अशा सॉफ्ट बनतात. डोशाचं पण पीठ असंच ठेवते मी, फक्त इडलीसाठी इडली रवा यूज करते आणि डोशासाठी आपले तांदूळ यूज करते. तर आता इडली आहे ते पुन्हा काढते आणि तिथे चटणी बनवते. सांबार काय आज बनवलं, सांबार एवढा आवडीने ना भुवी खात ना मी खात, फक्त अनिकेतच खातात. आणि आज आम्हाला थोडी कामं पण आहेत, बाहेर जायचं आहे, थोडं शॉपिंग करायचं आहे, कॉस्कोला जायचं आहे, टार्गेटला जायचं आहे. तर आता आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून जाणार. आज भुवीसाठी आलेला आहे एक नवीन सरप्राईज, जे सकाळी सकाळीच अनिकेत उठले आणि जाऊन घेऊन आले. आणि ते कुठून आणलं काय आणलं तेही मी तुमच्याशी शेअर करते, पण आता मी तुम्हाला दाखवते. भुवी भेट, भुवीसाठी जे सकाळी सकाळीच काय सरप्राईज घेऊन आले अनिकेत ते मी तुम्हाला आता दाखवते.
सांगेल ही कार कशी आहे ती सगळं भुवी एक्सप्लेन करेल. भुवी सांगशील? एक्सप्लेन कर.
This gear, if we need to go back, we can press the gear back. If we need to go front, we can press the gear front.
But this car is electric or remote?
Electric.
Electric car, you like it?
Yes.
तर ड्राईव्ह करून दाखव आता. When you want to go back?
Press the electricity.
Yes. आणि इथे अनिकाला पण बसायला जागा आहे ना बाबू?
Oh, yes. She's scared.
Yes. She scared, it's okay. तर आता ही कार कुठून घेतली, काय घेतली, हे आता अनिकेत एक्सप्लेन करतील तुम्हाला.
इथे फेसबुक मार्केट प्लेस हे खूप युज्ड आयटमसाठी एक प्लॅटफॉर्म आहे. फेसबुक मार्केट प्लेस म्हणजे आपल्या इंडिया इंडियामध्ये आपल्याकडे O L x सारखा जो प्लॅटफॉर्म असतो, तर इथे तसंच फेसबुक मार्केट प्लेस म्हणजे लोक तिथे काय करतात की आपल्या used ज्या वस्तू आहेत ते तिथे तुम्ही आपली ॲड पोस्ट
Four, six, five, three, nine. One, six, six, four,
ए भुवी थांब,
करू शकता आणि जे बायर्स आहेत म्हणजे बेसिकली सेलर्स आपले जे युज्ड वस्तू आहेत त्यांची तिथे ॲड एक पोस्ट करू शकतात आणि बायर्स तिथून त्यांना कॉन्टॅक्ट करून बाय करू शकतात.
eight, four, five, seven.
जनरली आम्ही काय करतो की आम्ही तिथे चेक करतो आणि जर का नियर बाय एरियामध्ये कोण राहणार असेल तर आता हे basically fifteen twenty minutes driver होती.
One, six, five, nine, two,
मग मी तिथे सकाळी सकाळीच गेलो, मी रात्री मेसेज करून ठेवलेला.
eight, two, eight.
Actually याच्यात थोडंसं म्हणजे रिमोट कंट्रोल नाही आहे, पण ही भुवीसाठी परफेक्ट आहे आणि तिने आता पिकअपसुद्धा केलं आहे चांगल्यापैकी.
One, eight,
मग तिथे मार्केट प्लेसवर त्यांना तुम्ही मेसेज करून तुम्हाला जर का कन्व्हिनियंट असेल तर तुम्ही प्राईज निगोशिएट करून आणि त्यांचा ॲड्रेस देऊन तिथे जाऊन पिक करू शकता.
five,
काय काय सेलर्स तुम्हाला डिलिव्हरी पण देतात किंवा लार्ज आयटम्स असतील तर तुम्हाला जास्त म्हणजे काहीतरी आपलं transport वगैरे कॅरी करावं लागेल, पण हे छोट्या वस्तूंसाठी हे परफेक्ट आहे.
one, eight, one, three, eight, three.
आणि आम्हाला शुअर नव्हतं की भुवी किंवा इव्हन अनिका याच्यात बसेल की नाही, त्याच्यामुळे नवीन वस्तू घेण्यात काय पॉईंट नव्हता. जर का त्यांना आवडली, खूपच चांगलं वापरलं आणि आमचं घर तर घर तर नाही आहे इथे, अपार्टमेंट आहे, त्याच्यामुळे तशी खूप मोठी आहे, पण थोडे दिवस भुवी वापरेल मे बी.
Anika, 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 Anika. Mama.
अनिका तर घाबरते पण आहे तर खूप चांगली.
भुवी थांब.
आता भुवी इथे एन्जॉय करते, चालवते आणि थोडं वेदर इम्प्रूव्ह झालं तर खाली पण घेऊन जाईल.
इथे कोण नवीन आलं असेल युएसमध्ये तर तुम्ही नक्की मार्केट प्लेसवरनं, जर तुम्ही नवीन नवीन आहात तर तुम्ही फेसबुक मार्केट प्लेसवरनं सर्च करू शकता. इथे खूप लोक तिथून सर्च करतात की जसं यूज करायची आणि त्याच्यानंतर थ्रो करा. आम्हाला पण माहिती नाही आम्ही इथे किती दिवस राहणार आहोत, तर आम्ही सगळ्याच वस्तू नाही घेत, पण अशा समजा ही आता मोठी वस्तू आहे तर आम्हाला माहिती नाही आहे की ही लोकं वापरतील की नाही भुवी अनिका, तर त्याच्यामुळे आम्ही ही इथून घेतली, थोड्या दिवस यूज करतील. आणि कधी कधी त्याच्यावर अनयूज म्हणजे अजिबात यूज केलेले आयटम जे असतात तसेही तुम्ही सर्च करू शकता, तसेही मिळतात. सो नवीन कोणाला असेल तर नक्की तुम्ही मार्केट प्लेसवरनं वस्तू घेऊ शकता त्याचे रिव्ह्यू वगैरे करून. तर चला आता आम्ही इडली खातो, ब्रेकफास्ट करतो. साडे अकरा झाले आहेत सकाळचे आणि ब्रेकफास्ट केल्यानंतर मग आम्हाला जरा बाहेर जायचं आहे आणि त्याच्या आधी मी आजचं वेदर दाखवते तुम्हाला. एकदम क्लाउडी वेदर आहे आणि खूप जास्त हवा आहे. आम्ही आलोय, पहिलं आमचा स्टॉप आहे टार्गेट. आता आम्ही टार्गेटला आलोय.
टार्गेट पहिलं टार्गेट पहिला
तर बघूया ज्या ज्या वस्तू आम्हाला हव्या आहेत त्या मिळत आहेत का तिथे त्या.
Aha. I said Papa made me a surprise. It was a pink car. Because I said I want a pink car.
Yeah you you like it?
Yes.
Okay.
बोल.
इथे ना इथे कोविड पासून असं केलेलं आहे, प्रत्येक शॉपमध्ये वाईप्स असे ठेवलेले असतात कार्ट क्लिनिंगचे. तर पहिल्यांदा असं कार्ट क्लिनिंग करून घेतो आम्ही कुठेही गेल्यानंतर. आम्हीच काय सगळेच घेतात. आणि हे कोविड पासून केलं अनिकेत, आहे ना?
हो.
मी अनिकेतला विचारते कारण कोविडमध्ये मी इंडियात अडकलेली, त्याच्यामुळे अनिकेत इथे होते. सो आता आम्ही इथे घेऊन झालंय आमचं आणि आता इथून दुसऱ्या शॉपला चाललोय. कुठे चाललोय आम्ही? दुसऱ्या शॉपला चाललोय. आता शॉपिंग झालंय इथलं. व्हिडिओ घेता नाही आला तिथे, अनिका खूप इकडे तिकडे धावत होती त्याच्यामुळे. आता अजून एका शॉपमध्ये, अजून दोन तीन शॉपमध्ये जायचं आहे. पाऊस पडलाय बघा, कारवर पाणी झालंय. खूपच विंडी झालंय, हवा खूप आहे बाहेर, थंडी वाजते भरपूर. तर आम्ही टार्गेट मधून आता दुसऱ्या शॉपमध्ये आलोय. आम्हाला फर्निचर बघायचं होतं. ऍक्च्युली इथे आल्यानंतर एक गोष्ट दिसली, अर्ध्याहून जास्त जे फर्निचर आहे ते आहे इथे मेड इन. तुम्हाला दाखवते काय आहे ते. तर हे बघू शकता, हे दोन स्टूल आहेत आणि ते आहेत मेड इन इंडिया. आणि त्याची प्राइस बघू शकता, ऍक्च्युअल प्राइस आहे हंड्रेड डॉलर, पण ती इथे सेव्हन्टी डॉलरला लागली आहे. आणि अजून एक आहे, हे दोन्ही स्टूल मेड इन इंडिया आहेत. त्याच्यानंतर हे पण मला हे बघा, हे किती दिसलं, हे ऊल कॉटनचं हे असं स्टूल आहे, तर ते पण आहे एटी फाय डॉलर, इथे सिक्स्टी डॉलरला लागलंय. तर इथे म्हणजे इथे आपल्या इंडियामधलं जे फर्निचर आहे ते इथे बाहेरही विकलं जात आहे. आणि खूप साऱ्या शॉपमध्ये गेल्यानंतर मला दिसतच असतं मेड इन इंडिया, पण इथे आता एव्हरी म्हणजे एक दोन फर्निचर सोडली तर एक आहे की मेड इन इंडियाचं फर्निचर इथे दिसते आणि ते पण एवढं महाग. आणि म्हणजे आपल्या इंडियामधल्या वस्तू अशा बाहेर विकल्या जातात ते बघून खूप छान वाटतं.
किचन रिलेटेड जेवढ्या गोष्टी आहेत आणि ह्या वुडनच्या ज्या आहेत, कारण असं हल्ली तर जास्तीत जास्त हे वुडनचेच यूज करतो आपण सगळेजण, प्लॅस्टिकचे नाही करत चॉपर बोर्ड. तर हे पण सगळे तुम्ही बघू शकताय. हे तर मेड इन व्हिएतनाम आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या वुडनच्या आहेत, हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकताय मेड इन इंडिया. हे बघा,
No.
Handcrafted India. तर हे बघा, याची प्राईस पण इथे एट डॉलर आहे. आणि इथे अशा सगळ्या ह्या जेवढ्या इथे लाकडी वस्तू दिसत आहेत ह्या सगळ्या, तर ह्या सगळ्या आहेत मेड इन इंडिया. मी प्रत्येक यावर लेबल बघितलंय तर सगळीकडे मेड इन इंडिया आहे. हे बघा,
There's a printable.
खूपच पडलाय ना, खूपच पाऊस पडलाय.
Little little water.
आता आम्हाला इथून कॉस्कोला जायचंय. आज आमचा पूर्ण दिवस शॉपिंग डे आहे. आता मी तुम्हाला दाखवते, इथे फ्रूट्स सगळे असतात, म्हणजे जे असेवाले फ्रूट्स जसे की ज्याला फ्रीजमध्ये आपल्याला स्टोअर करावे लागतात असे फ्रूट जे आहेत, म्हणजे स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर कुकुंबर, गार्लिक आणि म्हणजे फ्रूट्स आणि थोड्या भाज्या इथे कशा स्टोअर केल्या जातात ते दाखवते तुम्हाला. एकदम चिल एरियामध्ये त्या स्टोअर केल्या जातात. असा एरिया आहे आणि इथे खूप जास्त चिल असतं. स्ट्रॉबेरी घेते. स्ट्रॉबेरी इथे दोन प्रकारची आहे, ऑर्गॅनिक अँड नॉन ऑर्गॅनिक. आम्ही जास्त ते इथे ऑर्गॅनिकच घेतो सगळं. तर कॉस्कोमध्ये खूप साऱ्या प्रकारची फ्रूट्स म्हणजे जी फ्रीजमध्येच ठेवावी लागतात अशी ही पूर्ण कोल्ड रूममध्ये अशा चिल एरियामध्ये ठेवलेली असतात. आणि अजून स्पिनिच आहे, कुकुंबर आहे, कॅरेट, हे सगळं असं. आणि इथे खूप जास्त थंडी वाजत असते. हे कॉस्कोमध्ये आणि इथे सुखीचं इंडियन क्युझिनचं त्यांनी टेस्टिंगसाठी ठेवलेलं आहे. शा काय काय ठेवलेलं आहे ते आपण बघूया. पनीर, कॅशू करी वगैरे सगळं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि खूपच छान वाटलं हे बघून की इथे एका अमेरिकन आणि एका अमेरिकन शॉपमध्ये, एवढ्या मोठ्या अमेरिकन शॉपमध्ये ज्याची एवढी मोठी चेन आहे, अशा ठिकाणी हे प्रोडक्ट आपल्याला मिळतंय. म्हणजे आपलं इंडियन फूड तिथे टेस्टिंगसाठी ठेवलं जात आहे, ते बघून खूप छान वाटत होतं. आणि अमेरिकन लोकही तिथे लाईनमध्ये उभी होती टेस्ट करण्यासाठी. थांबली आहे इथे चेकआउटसाठी. चेकआउटला खूपच गर्दी आहे. अनिकेत आणि अजून गाडीतच आहेत, कारण भोविका आणि अनिका दोघंही झोपले आहेत. त्यांचा टाईम असतो संध्याकाळचं झोपायचं, त्याच्यामुळे आता मी सामान चेकआउट करते आणि त्याच्यानंतर बघू. मला अजून मॉलला जायचं आहे, वेळ भेटला तर जाईल, नाही तर मग आज घरी जाऊन त्याच्यानंतर मग उद्या बघू. आता पावणे आठ झालेत, आम्ही ॲक्च्युली घरी आलो आणि आता सगळे मुलांसाठी आणलेले टॉयज वगैरे अनिकेत खाली करतायत. तर भुवी आता दाखवते भुवीला. भुवी भुवी झाली आहे एवढी मोठी तरी पण तिला हे टॉयज आवडत आहेत, तर तिने तिथे रडायला लागली म्हणून हे घेतले. म्हणजे अनिका पण खेळू शकते. त्याच्यानंतर हे सगळे ह्याच्यात कपडे आहेत, ते घेतलेत अनिकाला, ते काय मी आता काढत नाही बस. हे जम्बो चॉक्स घेतलेत, हे अशावाले ह्याच्यासाठी घेतलेत कारण ना मग अनिका खाली नेला आता समरमध्ये तर तिथे जो रोड आहे त्याच्यावर बसून ती ग्रीन एरियात लिहू शकते आणि तिला लिहिते वेळी जे म्हणजे हाताला लागणार नाही तिला डायरेक्ट ते जे पावडर असते ती, म्हणून मी असेवाले चॉक घेतलेत तिला. आणि इथे मुलं ही असेवाले चॉक घेऊन खूप येत असतात खाली, मग ती रडते, म्हणून म्हटलं हे असेवाले घेऊया. आज मला खूप दिवसांनी दिसले, तर कधीतरी तिला एकात देणार जो खूप दिवस चालू शकतो. ह्या स्ट्रोलरमध्ये एवढं सारं सामान आहे, तर ते सगळं आता खाली करायचं आहे. आणि अजून एक टॉय घेतला, तो दाखवते. अजून हे बघा एक आता समर येतोय ना, मग काहीतरी मुलांना ॲक्टिव्हिटी पाहिजे, तर हा एक पिकल बॉल बॉलचा सेट घेतला असा. तर बघू कधीतरी सॅटर्डे संडे वगैरे आम्ही जाऊ शकतो खेळायला. अनिकेत आणि मी खेळणार आहोत. हे मला येत नाही पण अनिकेत शिकवणार आहेत मला आता. सो आज खूप सारी शॉपिंग केली. अनिका नको नो, अनिकासाठी टॉयज घेतले, भुविकासाठी टॉय घेतले, भुविकासाठी एक स्पेशल कार घेतली. तर आज मुलं खूप हॅपी हॅपी आहेत. व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करा, like, share and subscribe the video.